जैन समाजावर खास करून आमच्या वडिलोपार्जित वडील असतील, आजोबा असतील, आमचे भाऊ असतील, आम्ही प्रेम दिलं हे बाबांनी सांगितलं, मात्र समाजाने आमच्यावर जे प्रेम केलं, ह्या समाजाच्या प्रेमामुळे वसंतदादा घडले. अगदी स्वातंत्र्याच्या काळात कुठे कुठे पळा लागायचं, दडा लागायचं, इंग्रज मागे लागायचे, असे समाजाची घर आहेत ज्यांनी दादांना त्या ठिकाणी आश्रय दिला, सुरक्षा दिली आणि त्यामुळे दादा घडले. पुन्हा कारखाना होत असताना जमिनी दिल्या, कारखाना होत असताना सभासदांनी, अहो त्यावेळी ऊस नव्हता, लोकांनी कसे पैसे गोळा होणार, जैन समाजाच्या लोकांनी त्यावेळी पैसे उभे करून दिले, त्यातनं तो कारखाना उभा झाला. असे प्रत्येक दादांच्या राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्य होत असताना ह्या समाजाने मदत केली, मतं तर दिलीच, साथ दिली आणि आज वसंतदादा जाऊन 36-37 वर्ष होत आली तरी सुद्धा त्यांचा नातू म्हणून तुम्ही आम्हाला अजून प्रेम करताय. हे तुमचा समाज आमच्यावर राहिले ही जाणीव आम्ही कधीच विसरणार नाही.